बऱ्याच जणांना नेहमीपेक्षा नवीन पदार्थ ट्राय करण्यासाठी नक्कीच आवडतात. तर आज ज्यांना नवीन पदार्थ खायचा असेल त्यांनी तुरीच्या दाण्यांपासून कचोरी नक्की तयार करून बघा. अगदी छान अशी कुरकुरीत कमी तेलकट होणारी कचोरी तयार होते. कचोऱ्या तयार करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागत आहे ते बघूया. तुम्हाला जर कचोऱ्यांचे सारण कणकेपासून तयार करायचे असतील तर गरजेनुसार कणिक घ्यावी. आज आपण कचोरीचे सारण मैद्यापासून तयार करत आहे. तर पाव किलो मैद्यामध्ये एक पळीभर तेल टाकून सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मैद्यासाठी तेलाचे प्रमाण कशा प्रकारे वापरावे हे चेक करून घ्यावं. पाण्याच्या सहाय्याने पीठ भिजवून घ्यायचं. कचोरीचे सारण भिजवून घेताना पीठ अगदी सैल नको आणि घट्टही नको. पीठ एकजीव मळून घेतलेलं असलं म्हणजे कचोरी फुटत नाही. कचोरीसाठी भिजवलेला मऊसर मैद्याचा गोळा झाकून ठेवा. आता आपण कचोरी तयार करण्यासाठी तुरीच्या दाण्यांचं सारण तयार करूया. अर्धा किलो तुरीच्या शेंगा सोलून मी दाणे काढून घेतलेले आहे. कचोरीसाठी लागणारं साहित्य म्हणजे तुरीचे दाणे, बेसन पीठ, धणे जिरे पूड, गरम मसाला पाव चमचाभर, पाव चमचा हळद, जिरं, मोहरी, चवीनुसार मीठ, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि बडीशोप. कचोरीचे सारण खूप छान असे टेस्टी तयार होण्यासाठी हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि बडीशोप मिक्सरला जाडसर वाटून घ्यायची. सारण तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट आणि फिकं तयार करायचं असेल त्या प्रमाणामध्ये हिरवी मिरची वापरावी. कचोरीसाठी दाणे नेहमी भाजून घ्यावे, त्यामुळे दाणे रुचकर लागतात आणि कचोरीची चवसुद्धा छान लागते. दाणे भाजून घेताना थोडं तेल आणि मीठ घालून भाजावं म्हणजे दाणे पटकन भाजले जातात. अगदी पाच सात मिनिटांमध्ये दाणे छान भाजले जातात. दाणे भाजल्यानंतर दाण्यांचा कलर तुम्हाला बदललेला दिसत असेल. भाजून घेतलेले दाणे कोमट किंवा गार झाल्यानंतर मिक्सरला जाड बारीक फिरवून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे जाडसर तुरीचे दाणे वाटून घेतलेले आहे. तुरीचे दाणे जाडसर वाटून घेतले म्हणजे कचोरीचं बाइंडिंग अगदी व्यवस्थित जमतं. दाण्यांना फोडणी देण्यासाठी तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, वाटून घेतलेला मिरचीचा जाडसर ठेचा, पाव चमचा हळद, धणे पावडर, पाव चमचा गरम मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. मिरचीचा ठेचा जळत असेल तर अगदी थोडं पाण्याचा शिपका घालून ठेचा परतून घ्यायचा. तेलाचा वापर जे लोक कमी करतात त्यांच्यासाठी खूप छान अशी चविष्ट रेसिपी आहे आणि कचोरी अजिबात तेलकट होत नाही. ठेच्यामध्ये वाटून घेतलेले जाडसर तुरीचे दाणे एकत्र करून घ्यायचे. कचोरीच्या सारणाप्रमाणे चवीनुसार मीठ घालून सारण एकत्र करून त्यावर थोडा पाण्याचा शिपका घालावा, जेणेकरून आपण सारणावरती बेसन पीठ टाकून घेताना त्याला बाइंडिंग अगदी व्यवस्थित येते.
तुरीचे दाणे कोरडे असतात, त्यामुळे पाणी थोडं कमी जास्त झालं तरी हरकत नाही. सारण ज्या प्रमाणामध्ये मऊसर हवं असेल त्या प्रमाणामध्ये पाण्याचा आणि बेसन पिठाचा वापर करावा. इथे मी अर्धा किलो तुरीच्या दाण्यांसाठी पाववाटी बेसन पीठ पूर्णपणे वापरलेलं आहे. बेसन पीठ आणि तुरीचे दाणे छान असे एकत्र करून त्याला वाफ देऊन घ्यावी. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवावी. सारण तयार झाल्यानंतर त्यावर भाजून घेतलेली दोन ते तीन चमचे तीळ वापरावी. मिरचीचा ठेचा वाटून घेताना आपण बडीशेपसुद्धा वापरलेली आहे आणि तिळीमुळे कचोरीला अगदी छान अशी चव येते. बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून सारण तयार आहे. बघा, अशा प्रकारे सारण कोमट झालेलं आहे. सारण कोमट असताना कचोरीमध्ये ज्या प्रमाणामध्ये सारण वापरायचं आहे त्या प्रमाणानुसार छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तयार केलेले गोळे तुम्ही गोलसुद्धा ठेवू शकता किंवा हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडे प्रेस करून घ्या. अशा प्रकारे राहिलेल्या सारणापासून सर्व गोळे मी तयार करून घेतले. कचोरीचे वरचे आवरण तयार करून घेण्यासाठी मैदा आपण भिजवून ठेवलेला होता. मैदा तुम्ही बघू शकता अगदी छान असा एकजीव झालेला आहे. साधारणतः चपातीला उंडी घेतो त्याप्रमाणे मैद्याचा गोळासुद्धा घ्यायचा आहे, जेणेकरून कचोरी फुटणार नाही आणि सारण व्यवस्थित आतमध्ये स्प्रेड होईल. कचोरीचा उंडा हाताने थोडा स्प्रेड करून घ्यायचा आणि तयार केलेलं तुरीच्या दाण्याचं सारण व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भरून घ्यायचं. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलेलं असेल तरी पीठ छान असं मऊसर मळून घ्यायचं, त्यामुळे कचोरीला बाइंडिंग व्यवस्थित येते आणि कचोरी फुटत नाही. बघा, राहिलेलं वरचं सारण आपण काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व कचोऱ्या तयार करून घ्यायच्या, म्हणजे तेल तापल्यानंतर कचोरी तयार करताना घाई होत नाही. बऱ्याचदा काय होतं, गव्हाचं पीठ भिजवून ठेवल्यामुळे ते सैल होतं, त्यामुळे गव्हाचं पीठ कचोरीसाठी वापरलेलं असेल तर मऊसर भिजवावं, परंतु वेळेवर भिजवावं. अशा प्रकारे मी कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कचोरी तळून घेताना तेल एकदम कडक गरम न करताना नॉर्मल तेल तापल्यानंतर कचोरी त्यामध्ये सोडावी.
kachori तेलामध्ये सोडल्यानंतर तिला सारखं अलटीपलटी न करताना एकाच साईडने व्यवस्थित तळून घ्यायचं. ज्या वेळेस कचोरी एका साईडने तळून होते त्यावेळेस ती छान अशी तेलावर फुलून आलेली तुम्हाला दिसत असेल. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कचोऱ्या तळल्यामुळे व्यवस्थित कचोऱ्या कुरकुरीत होतात. राहिलेल्या सर्व कचोऱ्या आपण तळून घेऊया. चला तर मग तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असेल.
कचोरीसाठी आपण कांदा न वापरल्यामुळे ही कचोरी दोन ते तीन दिवस खराब होत नाही. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही नेऊ शकतात.
Trupti's Kitchen चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर सर्वप्रथम यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका.
येणाऱ्या नवीन खानदेशी आणि पारंपरिक रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. तुम्ही कचोऱ्या ट्राय करून बघितल्यानंतर कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.